हॅलो गाईज, तर मी आज बनवत आहे माझ्या लाडक्या बाप्पाच्या आवडीचा पदार्थ म्हणजेच मोदक. आजची माझी ही रेसिपी आहे. चला तर मग स्टार्ट करूया गूळ खिसण्यापासून. अर्धा गूळ खिसून झालेला आहे माझा आणि आता नारळ खिसून घेते. कसं आहे ना, अगोदर लाल गव्हाचे मोदक करायचे आणि ते गाणं पण आहे, नाव काढू नको तांदळाचे, केले मोदक लाल गव्हाचे. त्या गाण्याचा अर्थ ना आज समजतो <laughs> की अगोदर तांदूळ भेटायचे नाही खायला, तेव्हा ज्वारी हायब्रिड हे असं असायचं. आम्ही पण खूप हायब्रिड खाल्ले बरं का, ज्वारी क्वचित असायची. आणि आज खूप तांदूळ आहे हे आहे, तर आज तांदूळ आहे तर खायचं नाही, जाड होते, डाएट करा, हे करा, असं आहे सुरू आहे सध्या. मला पण हे तेव्हा समजलं की म्हणजे लग्न करून शहरात आल्यानंतर की उकडीचे पण मोदक असतात. गावाकडे तर आम्ही गव्हाच्या पिठाचेच मोदक खाल्लेत आणि त्याच्यात सारण ना कधी साखरेचं असायचं तर कधी फक्त कोणी गऱ्याचं करायचं. आम्ही तर साखरेचेच मोदक खाल्लेत जास्त, तुम्ही पण तेच खाल्ले असतील लहानपणी. चला तर मी तुम्हाला आज उकडीच्या मोदकाला काय काय सामग्री लागते ती दाखवते. तांदळाचं पीठ, खिसलेला नारळ, खिसलेला गूळ, इलायची पावडर, खसखस, तूप आणि केसर. तर आता आपण सारण बनवून घेऊया. तूप टाकते मी तर दोन चमचे. तूप आपल्याला तसंही भरपूर टाकायचे कारण की तुपाने मोदक छानच लागतात. जास्त गरम पण नाही होऊ द्यायचं तूप. तर मी त्यात गूळ टाकते. तसंही जरा थोडासा जास्तच गूळ टाकायचा, सारण गोडच पाहिजे, कारण की मोदकाची जी पारी असते ना ती थोडीशी जाडसर असते, त्यामुळे ना सारण सारणामध्ये गूळ जास्त पाहिजे. पण
थांब. हम्म.
तर तोपर्यंत ना आपण उकड बनवण्यासाठी पाणी गरम करायला ठेवूया. पाणी गरम करायला त्याच्यामध्ये ना एक चमचा तूप टाकते मी. उकड आपली छान आणि मऊसूर होईल. उकडीच्या पाण्यामध्ये ना एक चमचा साखर पण टाकायची.
हम्म.
तर आता याच्यामध्ये ना इलायची पूड टाकून घेऊ आणि खसखस उकळी आलेली आहे छान. हे पीठ त्याच्यामध्ये टाकून घेऊ आणि उकड करून घेऊया. हे पीठ एक जीव करून घेऊ आता. हे आता याच्यावरती झाकण ठेवून त्याला गार होऊ देऊ आणि त्याच्यानंतर त्याला मस्त चुरून घेऊ. तुम्ही पाच मिनिटं थांबा, हे दोन्ही सेट होते तोपर्यंत ना मी एक रील काढते. फायनली आपलं सारण तयार झालेलं आहे. असं एक जीव होतं, त्याला काढून घेते. त्याला गार होईपर्यंत ना तोपर्यंत जी आपण उकड केलेली आहे ना त्याला छान मळून घेते मी. उकड छान झाली. आता याला एक, एक जीव करून घेऊया. थोडंसं पाणी लावत लावत, गरम खूप आहे हे. फायनली आपलं पीठ मळून झालेलं आहे. चला तर मग आता मी मोदक बनवते. असं प्रेस करून बघितलं ना, या साईडला चिरलं नाही ना तर आपली उकड छान झाली आहे. मोदक बनवूया आपण आता बाप्पासाठी.
ता ता पाम पाम काका पापा. आई तू काय बनवती?
मी मोदक बनवते.
देवासाठी
हम्म. आणि
खायला.
आणि तुझ्यासाठी.
ओके आई तर ना मोदक बन
आता मी ना हे असे काही बनवणार आहे आणि साच्यामध्ये ते काही बनवणार आहे.
आ आ
त्या तसे ना माझ्या मुलाला खूप आवडतात.
धर धर प्लीज.
अरे वा विराज, तू पण बनवते बाप्पासाठी मोदक.
हा
छान पॅक करा.
छान. तुला हे का आवडले साच्यामधले? हम्म हे पण बनवूया आपण.
आता कसा करायचं पप्पा? आता कसं खोलायचं?
मॅजिक होतं का? हां, आता खोल. अं, ते पिन काढ लाल.
नाही खोलत.
थांब, असं ठेव, थांब, तुला काढून देते. हा, आणि ठेव खाली इथे. असं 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 ठेव, असं असं.
उलट ठेव.
हम्म हा, आणि ओपन कर. ओके, असं.
हा वा,
वाव,
छान केला विराजने मोदक.
यस,
अरे वा.
मस्त.
थोडस इथं तुटलंय ना.
चला तर आता मोदक उकडून घेऊया. माझ्या बाळाने पण केले त्याच्या बाप्पासाठी.
वा, छान झाले.
मी कोणतं बनवलं?
तू कोणते बनवलेत बघ. <laughs> हे तुझे एक one two three four.
Four four मला खायचंय.
Okay.
Finally modak तयार झालेले आहेत. आपण देवाला नैवेद्य दाखवूया. नैवेद्यम समर्पयामी. गणपती बाप्पा मोरया, सगळ्यांना सुखात असेच आशीर्वाद असू दे. तर कसा वाटला आजचा माझा रेसिपीचा ब्लॉग? लाईक कमेंट करून मला नक्की सांगा. आणि जर कोणी माझ्या चॅनलवर नवीन असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. गणपती बाप्पा मोरया.